हे तुमच्याकडूनच मी ऐकतो आहे. मला सुद्धा असे वेगवेगळी नावं लोक पाठवत आहेत. हे सगळे अंदाज आहेत. शेवटी ज्या दिवशी शपथविधी असतो त्याच्या आदल्या दिवशी जो आमचा नेता असतो, आता आमचे विधान मंडळाचे नेते जे आहेत अजितदादा आहेत, ते स्वतः फोन करून सांगतील त्या प्रत्येकाला की तुम्ही उद्या शपथविधीला या, मग ते सगळं खरं आहे. किंवा त्याच्या अगोदरची स्टेप म्हणजे ही सगळी यादी ज्या वेळेला राज्यपालांकडे जाते ती यादी जर बाहेर पडली तर ती खरी आहे त्याच्या अगोदर. पण तोपर्यंत हे सगळे अंदाज आहेत, तर अंदाजावर काय बोलायचं?
जी आहे ती सुरू आहे.
मला काही कल्पना नाही ते काय चर्चा करतात ते, परंतु हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटाने जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या, त्यामुळे आमचे.